नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. लाडक्या बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना 2025 प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी लाखो रुपयाची मोठी गिफ्ट योजना सुरू झालेली आहे. बहिणींनो, लवकर हे काम करायचं आहे तुम्हाला. कुठलं काम करायचं आहे सर्व काय सांगतो, मुदतसुद्धा संपणार आहे त्याची, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. बहिणींनो, तुमच्या आयुष्याची रोजीरोटी देणारी ही योजना आहे. रोजीरोटी देणारी तुमच्यासाठी ही योजना सरकारने चालू केलेली आहे, महाराष्ट्र सरकारने. त्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात राहू द्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच फक्त एक VD All Exam channel आहे जे की तुम्हाला खरी माहिती देतं. इतर चॅनलवाले तुम्हाला फक्त फसवतात, थंबनेलला एक ठेवतात आणि आतमध्ये एक तुम्हाला सांगत असतात. त्यामुळे त्या भामट्या लोकांपासून सावध राहा आणि तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल तर आपल्या VD All Exam चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बघा बहिणींनो, जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन पुढच्या व्हिडिओची मिळणार नाही आणि तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत पोहोचणार नाही, खोट्या व्हिडिओपर्यंत तुम्ही पोहोचाल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही खऱ्या व्हिडिओपर्यंत मी जशी काय अपडेट टाकेल तुम्हाला तो खरा व्हिडिओ इथे बहिणींनो भेटून जाईल. मला आपल्या बहिणींच्या बुद्धीची क्यू येते, कारण काही भामटे लोक आहेत बघा, ते तुम्हाला सांगतात की स्कूटी भेटणार, मोटरसायकल भेटणार, पैठणी साडी भेटणार, लुगडं भेटणार, गाजरं भेटणार आणि हे भेटणार आणि ते भेटणार आहे, आणि मग काहीच भेटत नाही बहिणींनो तुम्हाला. आणि खाली ते लोक सांगतात तुम्हाला कमेंट करायची की तुम्हाला जर का स्कूटी पाहिजे असेल तर मला स्कूटी पाहिजे अशी कमेंट करा. मग तुम्हीही बिचाऱ्या तुमच्याही मला तुमच्याकडे काय गलती नाही, तुम्ही कमी शिकलेले आहात, खेड्यापाड्यातील आपल्या महिला आहेत, बिचाऱ्या करतात खाली कमेंट की मला स्कूटी पाहिजे. तो भामटा तुम्हाला स्कूटून स्कूटी देणार आहे, त्याचेच खायचे वांदे आहेत, तो तुमच्या जीवावरती जगतोय. त्याच्यामुळे अशा मला सांगायचा उद्देश एकच आहे, अशा लोकांच्या नादी लागू नका. खरी माहिती आपल्या चॅनलवर भेटत असते, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अत्यंत खरी माहिती आपण चॅनलला वेळोवेळी देत आलेलो आहे, मी खोटी माहिती कधीही दिलेली नाही आहे. आता कोणती योजना आहे तुमच्या आयुष्याची रोजीरोटी भागवणारी लाखो रुपयाची ही योजना मी तर म्हणेल तुमच्यासाठी सरकारने इथे चालू केलेली आहे. तर सर्व काही माहिती व्यवस्थित बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर परत परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या. तर ठीक आहे, चला आपण ती योजना बघूया. मी इथं बहिणींनो आता कुठली आहे तर ठीक आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एकात्मिका बाल विकास सेवा योजना प्रकल्प एक ग्रामीण कार्यालयाअंतर्गत इथे भरती निघली आहे अंगणवाडी सेविका व मदतनीस पदाकरिता. हे तुमच्यासाठी लाखो रुपयाचं बक्षीस असणार आहे. लाखो रुपयाची ही योजना, योजना म्हणायचा अर्थ ही भरती सरकारने तुमच्यासाठी काढलेली आहे. बहिणींनो, विशेष अशी गोष्ट आहे की या योजनेसाठी इथे तुम्हाला कुठली ही जी काय भरती आहे आता आपली ही योजना म्हणण्यापेक्षा आपण याला भरतीच म्हणू. आता ही जी काय भरती आहे या भरतीमध्ये तुम्हाला विशेष अशी बाब म्हणजे याच्यासाठी तुम्हाला कुठलाही पेपर होणार नाही आहे आणि या भरतीसाठी तुम्हाला कुठलीही शुल्क सरकारने आकारलेलं नाही आहे. जसं की फॉर्म भरण्यासाठी इतर ज्या काही भरत्या निघतात त्याच्यामध्ये तुम्हाला इथे परीक्षा शुल्क भरावं लागत असतं, तशी काही इथे शुल्क वगैरे सरकारनं आकारलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त तुमची मेरिट बेसवरती इथे निवड होणार आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस पदाकरिता ही भरती निघलेली आहे. एकंदरीत बघा, आपल्या गावातील बेरोजगार ज्या काही लाडक्या बहिणी असतील त्यांच्यासाठी ही मोठी अशी भरती सरकारने काढलेली आहे. याच्यामध्ये बघा, ही जी काय जाहिरात आपण बघत आहोत ही घनसावंगी तालुक्याकरिता आहे, म्हणजे जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्याकरिता. आता प्रत्येक ठिकाणचं जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याअंतर्गत प्रत्येक तहसील अंतर्गत ह्या जाहिराती पडलेल्या आहे. फॉर्म भरायची डेट काय आहे, अंतिम दिनांक काय आहे, सर्व काही सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. डॉक्युमेंट काय काय लागणार आहे तुम्हाला, इथे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, सर्व गाणे वाचतील, सर्व माहिती मिळेल. कंटिन्यू बघत राहा, ठीक आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट भरती प्रक्रियेचे वेळापत्रक कसे आहे. तर बहिणींनो, अर्ज तुम्हाला इथे स्वीकारण्याचा म्हणजे अर्ज सुरू झालेला आहे 10 तारखेपासून, 10 फेब्रुवारीपासून आणि अंतिम दिनांक आहे बहिणींनो इथं 24 फेब्रुवारी 2025. या कालावधीमध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म इथे सादर करायचा आहे. फॉर्म कसा भेटल, कुठं भेटल, सर्व काय सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, ठीक आहे बहिणींनो. बघा, इथे जे काय अंगणवाडी केंद्र आहे, सेविका आणि मदतनीस पदाकरिता भरती आहे, ते तुमच्या तालुक्यातील वेगवेगळे अंगणवाडी मदत केंद्र आणि सेविका इथे म्हणजे मदतनीस आणि सेविका पदाकरिता वेगवेगळ्या गावाकरिता इथे पद भरले जाणार आहे, ठीक आहे. तर बघा, निवडीच्या अटी व शर्ती मी तुम्हाला नंतर सांगतो. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगणार आहे याच्यासाठी तुम्हाला की हा फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो. याच्यामध्ये मी तुम्हाला कागदपत्रे कोणती आणि त्याच्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता कोणती हे तुम्हाला सांगणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहे बहिणीनो की फॉर्म कसा भरायचा म्हणून, ठीक आहे. तर बघा, आणि कुठे भरायचा, तर कुठे भरायचा तर याच व्हिडिओमध्ये सांगतो. बघा, माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी एकात्मिका बालविकास सेवा योजनेअंतर्गत हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. प्रकल्प विकास बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे हा फॉर्म तुम्हाला नेऊन भरायचा आहे. अंगणवाडी सेवा केंद्रच असतं एक तालुक्याच्या ठिकाणी, तिथे जायचं आणि तुम्हाला तो फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर फक्त फॉर्मवरती खाडाखूड करायची नाही, तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट केला जाईल, ठीक आहे. हे सगळं समजलं असेल तुम्हाला. बघा, आता मी तुम्हाला सांगतो याच्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये फक्त कुठली चर्चा करणार आहोत, शैक्षणिक पात्रतेची. तर बघा बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी याची शैक्षणिक पात्रता किती असेल म्हणाल तर याची शैक्षणिक पात्रता फक्त 12वी पास आहे. 12वी पास तुम्ही असायला पाहिजे. याच्यासाठी कुठलाही पेपर होणार नाही आहे. तुमचं वय फक्त 12वी पास शैक्षणिक पात्रता आहे. वयाच्या अटीचा विचार केला बहिणींनो तर कमीत कमी तुम्ही 18 वर्षाच्या पाहिजे आणि जास्तीत जास्त 35 वर्षापेक्षा जास्त नसावे. विधवा असेल आपली एखादी ताई, तिला 40 वर्ष वयाची शिथिलता आहे. आणि बहिणींनो, हे काम तुम्हाला गावातच करायचं आहे आणि भरकच्च असा पगार तुम्हाला गावातच मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा माहीत असेल, तुम्ही गावात राहतात, ग्रामीण भागात राहतात, इथे सेविका आणि मदतनीसचे काय कामं राहते तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही, कारण रोजच्या तुमच्या त्या नजरेत असतातच. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला बघा मी तुम्हाला सांगितलं आत्ता काय काय सांगितलं तर बहिणीनो मी आत्ता तुम्हाला सांगितलं काय सांगितलं रे बहिणींनो, आत्ता मी तुम्हाला सांगितलं की तुमची शैक्षणिक पात्रता आणि वयाची अट. त्याच्यानंतर बहिणींनो आता मी तुम्हाला सांगतो की यासाठी तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार आहे आणि त्याच्यानंतर फॉर्म कसा भरायचा हा सुद्धा व्हिडिओ लगेच आपल्या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, फॉर्म कुठं भरायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, व्हिडिओ कंटिन्यू जर का तुम्ही बघत आला असाल तर. ठीक आहे, बघा बहिणींनो तुम्हाला इथे रहिवासी प्रमाणपत्र लागते, कागदपत्र इथे सांगत आहे तुम्हाला इथे रहिवासी प्रमाणपत्र लागते. रहिवासी प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला जर ग्रामसेवक त्याला आपलं ग्रामसेवकचं तहसीलचं वगैरे जर का नसेल तर स्वघोषणापत्रसुद्धा तुम्ही इथं रहिवाशीचं देऊ शकताय, त्यात काही अडचण नाही. शाळा सोडल्यास दाखला पाहिजे तुमच्याकडे, नावात बदल असल्यास शपथपत्र किंवा मॅरिड सर्टिफिकेट आपण त्याला बोलतो ते पाहिजे. शक्यतो मॅरिड सर्टिफिकेट काढू नका, मी तर म्हणेल तुम्हाला शपथपत्रच बनवा, कारण बहिणींनो शपथपत्र बनवण्यासाठी कमी खर्च येतो आणि लवकर निघतं. ठीक आहे, त्याच्यानंतर लहान कुटुंब असल्याचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे तायांनो द्यायचे आहे. एकता 12वीचे गुणपत्रक द्यायचं आहे, पदवीचं गुणपत्रक असल्यास द्यायचं आहे, पदव्युत्तर गुणपत्रक असल्यास द्यायचं आहे, D.Ed गुणपत्रक असू द्या, B.Ed असू द्या, MSc IT, विधवा अनाथ असेल तर द्यायचं, जातीचं प्रमाणपत्र असेल तर द्यायचं, अंगणवाडीमध्ये सेविका, मिनी सेविका, मिनी मदतनीस म्हणून काम केलं असेल तर तायांनो ते सुद्धा सर्टिफिकेट तुम्हाला तिथे जोडायचं आहे. आधार कार्ड, मतदान कार्ड आणि पॅन कार्ड, त्याच्यानंतर राशन कार्ड यापैकी कुठलंही एक असेल तर ते तुम्ही तिथे जोडायचं आहे. असं एकंदरीत हा कागदाचा नमुना आपल्याला इथे दिलेला आहे. हे एवढे कागद आपल्याला इथे जोडायचे आहे आणि हा फॉर्म व्यवस्थित आता सुस्पष्ट अक्षरात भरवायचा आहे आणि माननीय बाल विकास प्रकल्प अधिकारी तुमच्या ज्या तालुक्याचे असतील ते अंगणवाडी सेवा केंद्र असतात बघा, तिथे जाऊन तुम्हाला ते तालुक्याच्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. याची निवड केवळ आणि केवळ तायांनो फक्त फक्त आणि फक्त मेरिट लिस्टवरती होणार आहे, मेरिट लागणार आहे. जिला जास्त मार्क तीच अंगणवाडी सेविका होणार, तीच मदतनीस होणार. म्हणजे मला सांगायचा उद्देश एक आहे, ज्याच्यात आहे दम तोच बाजीराव सिंगम. ठीक आहे, तर बहिणींनो तुम्हाला ही माहिती सर्व काही व्यवस्थित समजली असेल. थोड्याच वेळामध्ये मी अजून एक व्हिडिओ टाकणार आहे, तो असा व्हिडिओ असणार आहे की फॉर्म कशा पद्धतीने भरायचा जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही झाला पाहिजे, तो फॉर्म कसा भरायचा आहे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र कसं भरायचं आहे, तुमच्याकडे रहिवासी नसेल तर स्वघोषणापत्र कसं भरायचं आहे, सर्व काही माहिती सांगतो. बहिणींनो व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओ फॉर्म कसा भरायचा, कुठं काय टाकायचं, सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा मी टाकल तेव्हा त्याची माहिती परफेक्टली मिळून जाईल. ठीक आहे बहिणींनो, धन्यवाद बहिणींनो हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.